श्री स्वामी समर्थ सर्वांना. आम्ही पोहोचलेलो आहे हॉटेलला. तर इथे बनवलेले आहे शेकोटी. तर खूप थंडी पडलेली आहे. आल्या आल्या बड्डे गर्ल खेळायला लागलेली आहे झोका आणि इकडे धनु दिदी खेळतीये, कारण की अजून बड्डेला टाइम आहे, तोपर्यंत मुलं खेळून घेत आहे सगळ्याजणी. आणि शेकोटी पण केलेली आहे इथे हॉटेलमध्ये. खूप छान हॉटेल आहे आणि चैत्रबन हॉटेल आहे हे. तर खूप छान हॉटेल आहे. गार्डन पण खूप मोठं आहे आणि कुठे होणार आहे बड्डे तर ते तुम्हाला दाखवते मी. अं, चला हे पहा. आणि मुलं इथं खेळत आहे. तर इथे बड्डे होणार आहे असा. गौरी इकडे बसलेली आहे, कारण की अजून टाइम आहे बड्डेसाठी. तर मुलं खूप गोंधळ घालताय. बड्डे होईपर्यंत खूप गोंधळ घालणार आहेत. तिकडे धनुदिदी आहे, परी आहे आणि परीचे सगळे फ्रेंड आहेत तिकडे. अ? हो बनवतीये ना, ही आमची बड्डे गर्ल आहे. तर तू तू काय सांगशील?
मी काय नाही सांगणार, मला खेळायचं आता.
खेळायचंय? हा, तिला फक्त खेळायचं पडलेलं आहे.
खेळायचंय बा.
आणि तिकडनं येत आहेत आमच्या ताईंच्या मैत्रिणी आहेत त्या सगळ्या, तर त्या पण येत आहे, अजून येणार आहेत, काही आलेले आहेत. केक तर कट करून झालेला आहे आणि इकडे प्रत्येकजण येऊन परूला केक खाऊ घालते आणि फोटोशूट करत आहे. तर फोटोशूट झालेले आहेत. तर आम्ही आलेलो आहे इकडे जेवण करण्यासाठी. तर आम्ही इकडे सगळ्याजणी बसलेलो आहे. जेवण झालेलं आहे. तर आम्ही आता चाललेलो आहे घरी. तर पुढील व्हिडिओ नक्की पहा. तोपर्यंत बाय बाय.